एकच मिशन! एकच मिशन! एकच मिशन! आज या ठिकाणी हा जो मोर्चा आहे तो मोर्चा शिक्षकांच्या प्रश्नासाठी नाही. मला पत्रकार बांधवांना सांगायचं आहे, या मोर्चामध्ये फक्त शिक्षक सहभागी नाहीत तर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि पालक सुद्धा या ठिकाणी सहभागी आहेत. आज इथं उन्हामध्ये जे शिक्षक उपस्थित आहेत ते शिक्षक शिक्षकांचं काय तर मागणं मागायला एकत्रित आले नाहीत, तर ते मागणी करतायत, अर्थ हाक देतायत, आम्हाला शिकवू द्या. आज शिक्षकाला जर आम्हाला शिकवू द्या म्हणायची वेळ आली असेल तर समाजातील प्रत्येक घटकाला या ठिकाणी विचार करण्याची वेळ आलेली आहे. आणि शिक्षक शिकवू द्या म्हणतोय म्हणजे शाळामध्ये नेमकं चाललंय काय? आज शासक किंवा अनेक राजकर्ते ज्यावेळी भाषण करतात त्यावेळी भाषण करताना शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतात. त्या सर्व राजकर्त्यांना मला इथं सांगायचं आहे, फुले शाहू आंबेडकरांची जिवंत स्मारक आमच्या जिल्हा परिषदेच्या आणि खाजगी अनुदानित सगळ्या शाळा आहेत. ज्या शाळांच्या मध्ये गोरगरिबांची मुलं, बहुजनांची मुलं शिक्षण घेत आहेत, पण गेल्या काही काळामध्ये वेगवेगळी धोरणं आणून या शाळा कशा बंद केल्या जातील या पद्धतीने धोरणं आखली जात आहेत. नुकत्याच आलेला संच मान्यतेचा जो शासन आदेश आहे त्याच्या बाबतीत आपण विचार करण्याची वेळ आलेली आहे. कारण काय, एकीकडे आपण म्हणतोय लोकसंख्या घटाव, हम दो हमारा एक, लोकसंख्या कमी व्हायला लागलेली आहे आणि इथं संच मान्यतेला मात्र वर्गातील पटाचे 8 शासन वाढवत आहे. 20 वर्षाच्या खाली, 20 पटाच्या खाली जो शाळा आहे तिथं एक सेवानिवृत्त शिक्षक दिला जातोय. अहो 58 वर्ष झाली त्या बिचाऱ्याला आपल्या संसारात सुखा समाधानानं राहू द्या. अनेक तरुण या ठिकाणी बेरोजगार आहेत, नोकऱ्यासाठी भटकत आहेत, D.Ed B.Ed होऊन फिरत आहेत, उच्च विद्या विभूषित आहेत. त्यांना TET CET हजारो अटी लावल्या, त्यांची चाळण केली आणि त्या गुणवत्ता धारकांना तुम्ही देताय 16,000. शिक्षण सेवक नावाचं भूत त्यांच्या मानगुटीवर ठेवलंय. हे शिक्षण सेवक बंद झालं पाहिजे. आमच्या गोरगरिबांची मुलं जी शिकलेले आहेत त्यांना पूर्ण वेतन या ठिकाणी मिळालं पाहिजे. आज या ठिकाणी 20 पट 10 पटाची शाळामध्ये अट आणली की तिथं एक शिक्षक सेवानिवृत्त दिला जाईल आणि एक त्या ठिकाणी कायम असेल. आपल्याला ही छोटी गोष्ट वाटते, पण राज्यभरातील 28,500 शिक्षकांची पदं यामुळे कमी होणार आहेत आणि त्याच्यासाठी आपण या ठिकाणी विरोध करण्यासाठी एकत्रित आलेलो आहे. आज शिक्षकांच्या 10, 20, 30 वरिष्ठ वेतन श्रेणीचा प्रश्न असेल, त्याचबरोबर मुख्यालयी राहण्याची अट असेल, या सगळ्या गोष्टींच्याकडे वेळोवेळी सरकार म्हणणारी लोक कानाडोळा करतायत आणि आपल्याला झुलवत ठेवलेले आहेत. आता निर्णायक वेळ आलेले आहे. आतापर्यंत आपण परीक्षा मुलांच्या घेतल्या, पण आताच्या सत्तेत बसलेले आहेत त्यांच्या परीक्षेची वेळ आलेली आहे. आणि या ठिकाणाहून आपण त्यांना सांगूया, जर तुम्ही आमच्या प्रश्नाचा विचार गांभीर्यानं केला नाही, तुम्ही आमच्या तोंडाला जर पानं पुसली तर 2024 मध्ये हा समस्त सुशिक्षित वर्ग मग जो डीएड बीएड होऊन नोकरीच्या भटकंतीत आहे, ज्या पालकांच्या मुलांना फक्त ऑनलाईन कामांच्या मुळे, अरे किती उपक्रम, ज्या बहुजनांची मुलं ज्या शाळेत शिकले जात आहेत त्या उपक्रमांच्या नावाखाली विद्यार्थ्यांची गुणवत्ता ढासळवण्याचं काम त्या ठिकाणी केलं जात आहे. पण गुणवत्ता धारक हा शिक्षक आहे. सगळ्या बाबीकडे दुर्लक्ष करून विद्यार्थ्याच्या गुणवत्तेकडे तो लक्ष देतोय आणि म्हणून आज शाळा त्या टिकतायत. आणि या ठिकाणी मला म्हणावं वाटतंय, एक शेर तुम्हाला सांगतो, जहर का तो कुछ नहीं वो तो हम पी गए, जहर का तो कुछ नहीं वो तो हम पी गए, लोगों को तो तब बुरा बुरा लगा, लोगों को तो तब बुरा लगा जब फिर भी हम जी गए, जब फिर भी हम जी गए. आज इतकी वाईट धोरणं वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या धोरणांच्या माध्यमातून बहुजनांच्या शाळा संपवण्याचा प्रयत्न केला जात असताना ही जी सगळी शिक्षक मंडळी आहेत त्यांनी दिलेलं जे योगदान आहे त्या योगदानाच्या जोरावर आज जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर याच शाळेतील मुलं सर्वोत्तम आहेत, याच शाळेत टिकून आहेत. भारत स्वतंत्र झाल्यापासून त्यांचे मान्यतेचे नियम अशा पद्धतीनं बदलले नाहीत, ते गेल्या 2-3 वर्षात बदललेले आहेत. आता आपण या सगळ्या गोष्टीला तीव्र विरोध करून या समस्त शिक्षकांच्या वतीने या ठिकाणी आम्ही इशारा देतो, तात्काळ 15 मार्चचा जो शासन आदेश आहे तो रद्द करावा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या ज्या विविध मागण्या आहेत त्या होणारच आहेत, पण माझी या ठिकाणी एक विनंती आहे, सगळ्यांनी मोबाईल मध्ये आपण त्या व्हॉट्सअप ग्रुपवर लेफ्ट झालोय, अजूनही काही जण वाट बघायला लागल्यात, काय होतंय काय होतंय, सगळ्यांनी व्हॉट्सअप ग्रुप मध्ये लेफ्ट व्हा. कुठलीही ऑनलाईन माहिती आज निश्चय करू आपण, आम्ही ऑनलाईन माहिती देणार नाही. महिना करा एकदा काय ते आम्हाला सांगा. बस आम्ही रोज उठून तुमचा मेसेज आणि तुमचं उत्तर देणार नाही. आमचा जॉब चार्ट विद्यार्थ्यांना शिकवण्याचा आहे. आमचं काम माहिती भरणं, संगणकीकृत तुमच्या नुसतं सॉफ्ट कॉपी द्या, हार्ड कॉपी द्या, हे सगळे धंदे बंद आजपासून. आणि आपण असा एक निश्चय करू की ह्या निमित्तानं आपण आपल्या वर्गामध्ये मोबाईल वापरायचा बंद करू, कारण ह्या मोबाईलच्या निमित्तानं शिक्षकाची प्रतिमा डागाळण्याचं काम चाललंय. शासनाच्या कामासाठी आपण वापरायचं आणि नाव आपलं होतंय, तर या सुद्धा गोष्टी आपण करूया. समन्वय समितीने अतिशय चांगलं या ठिकाणी नियोजन केलं. अविनाश ताते असतील, अमोल माने सर असतील आणि स्वप्नील मंडले सर असतील, या सगळ्यांनी वेगवेगळ्या संघटनेच्या सगळ्या अध्यक्षांना घेऊन एक अशा चांगलं नियोजन केलं आणि या उन्हाच्या रकात ऑक्टोबर हीट सुरू होत्या, त्यामध्ये सुद्धा आमच्या महिला भगिनी ताकदीने उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवू आणि एक बोल चालू. एकच मिशन, शिक्षक एकजुटीचा. शिक्षक.